Veena Vani primary English medium स्कूलमध्ये नवागतांचे स्वागत. जत येथील वीणावाणी प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नवागतांचा स्वागत सोहळा उत्साहात रंगला. शाळेत पहिले पाऊल ठेवलेल्या चिमुकल्यांना शाळेची गोडी निर्माण व्हावी यासाठी चॉकलेट आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचा दिवस अविस्मरणीय करण्यात आला. त्याचबरोबर आलेल्या पाहुण्यांचे देखील स्वागत करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बिजरगी पेट्रोल पंप मालक गुरुनाथ बिजरगी उपस्थित होते. तसेच शाळेचे व्यवस्थापक सर्वेसर्वा विजय निंगनूर सर, शाळेतील सर्व स्टाफ व पालकवर्ग यांच्या हस्ते नवागतांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे गुरुनाथ बिजरगी म्हणाले की, मुलांनी आपल्या खेळण्याकडे व आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे, त्यासाठी व्यायाम व सकस आहार घ्यावे याविषयी बोलले व नवागतांना पुढील वाटचालीस प्रेरणा दिली. यानंतर विजय निंगनूर यांनी देखील नवागतांचे उज्ज्वल भवितव्यासाठी प्रेरणा दिली. या प्रायमरी शाळेमध्ये अजून बऱ्याच गोष्टी अंमलात येणार आहेत, ते प्रत्यक्षात लवकरच समजेल आणि आपल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांमध्ये बदल घडेल याची जा ग्वाही देत पालकांना आमच्यावरती विश्वास ठेवून जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी पूर्ण करण्याचा विश्वास व्यक्त केला. तसेच त्यांनी नवागतांना जीवनातील शिक्षणाचे महत्त्व सांगत त्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमार निंगनूर यांनी आभार मानले.
आणि सर्व काही जणांचा बॅक टू स्कूल दिवस असेल.
शाळा म्हणजे विद्येचे मंदिर, शाळा म्हणजे मायेचे घर. अशा शाळेचा पहिला दिवस काही जणांचा तर काही जणांचा बॅक टू स्कूल, रडत पडत हसत, काही जणांचं लाल मुंग्यासारखे येणं लाईनमध्ये, सर्वांची पूजा झाली, फुलांचा वर्षाव झाला. अशा प्रकारे आता
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
देतो आणून.
गुरुर्देवो
हा, देतो देतो आणून.
महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण नमस्तस्यै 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 नमो नमः. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
शांती.